ज्या काही माझी पक्षाशी वक्तव्य होती ती फक्त सगळ्यांना समान न्याय मिळण्यासाठी माझ्या आमच्यासाठी होती, कोणाची रेष पुसण्यासाठी नव्हती.
ताई ताई महत्वाचा प्रश्न असा आहे.
बरं, तो रोष जो होता रोष जो होता तुमचा अजितदादांच्या भेटीनंतर चाकणकरावरचा किंवा महिला आयोगावरचा रोष कमी झालाय का? कारण तुम्ही दोन तीन दिवसापासून काही बोललेले नाही. याच्यापूर्वी तुम्ही खूप सगळ्या टीका त्या सगळ्या वक्तव्यावर करत होता, मात्र अजून ती टीका बंद झालेली दिसते दादांच्या भेटीनंतर.
दोन दिवस मी ही सगळी लढाई लढत असताना माझ्याच लोकांनी मला विचारलेलं की तुझ्याकडे संयमाची लढाई करण्याची हिंमत आहे का, म्हणून तो संयमची संयमाची लढाई सुद्धा मला लढण्याची जिंकण्याची हे असल्यामुळे दोन दिवस मी आपल्या अशी माध्यमाची संवाद साधला नाही. परंतु आज सगळ्या सगळ्या ज्या काय घडामोडी आहेत ते बोलण्यासाठी मी तुमच्याशी आले आणि मी तुम्हाला तुमचे फोन उचलून सांगतच होते की मी तुमच्यासमोर बोलणार आहे, पण मी बोलत असताना मला पुराव्यानिशी जे खरं ते बोलायचंय, कारण काही क्रिएट करायचं, कुठल्या तरी नेत्याकडनं कोणाला तरी फोन लावून आपल्याच कार्यकर्त्यांवर दा गुन्हे दाखल करण्यासाठीची कुरगुडी करायचं, हे मला गरजच नाही या गोष्टीची.
ताई, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांच्या राजीनाम्याच्या मागणीवर अजून देखील तुम्ही ठाम आहात का?
महाराष्ट्राची जनता ठाम असेल तर मी त्यांच्या सोबतच आहे.
तुम्ही ठाम आहात का?
तनिषा भिसे प्रकरण आहे, पुण्यातलं तनिषा भिसे प्रकरण, वैष्णवी हगवणे प्रकरण.
तुम्ही तुम्ही ठाम आहात का? तुम्ही मागणी करत होता ताई, एक मिनिट एक मिनिट ताई, तुम्ही मागणी करत होता,
मी महाराष्ट्राच्या जनतेसोबत हाताला हात धरून एक पाऊल त्यांच्या पुढे सोबत आहे.
आजही मागणी आहे तुमची, राजीनामा द्यावा म्हणून आजही मागणी आहे.
चाकणकरांनी राजीनामा द्यावा का? चाकणकरांनी राजीनामा द्यावा का?
एक लक्षात घ्या, त्यांनी जे वक्तव्य केलं मी तेव्हाही सांगितलं की त्यांनी खरं राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष ज्या काही बोलून गेल्या होत्या त्याची दिलगिरी व्यक्त करायला पाहिजे होती. पीडिताच्या कुटुंबाच्या समाधानासाठी त्यांचं लेकरू लेकरू गेले म्हणून त्यांनी ते नाही केलं. रुपाली पाटील दोन दिवस बोलली नाही म्हणून महाराष्ट्रातली आंदोलनं थांबलीत का त्यांच्या विरोधातली? तर नाही, ती आंदोलनं चालू आहेत. त्याच्यामुळे मी महाराष्ट्रातल्या जनतेसोबत अन्यायाच्या विरुद्ध न्याय देण्यासाठी आधीही उभी होते, आजही राहणार आहे आणि उद्याही आहे.
ताई, तुम्ही आजच्या पत्रात ना एक खुलासा केलाय, एक मिनिट शोधून.
तनिषा.
पत्रात एक खुलासा केलाय की अजित पवारांना देखील हे पटलं नव्हतं. तुम्ही पीडित, सगळा जो वाद सुरू झाला ना तो फलटण प्रकरणावरून सुरू झाला.
हो हो हो, संबंध नाही.
रुपा माधवी खंडाळकरचा संबंध नाही. रुपाली चाकणकरांना फलटणमध्ये गेला, फलटणमधून जे वक्तव्य केलं त्यानंतर तुम्ही पीडित कुटुंबाला भेटला, तुम्ही अजितदादांना फोन लावला. तुम्ही आजच्या पत्रात असं सांगताय की अजितदादांनी देखील नाराजी व्यक्त केली होती. अजितदादा पक्षाचे अध्यक्ष आहेत, रुपाली चाकणकर अजितदादाचं ऐकत नाहीत का मग?
आता एक लक्षात घ्या, पक्षामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष यांचंच ऐकलं जातं. आता कोण ऐकत नाही का नाही हा माझा बघण्याचा विषयच नाही, परंतु त्या पीडिताच्या कुटुंबाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांच्या त्या दुःखात सोबत आहे आणि त्या पीडिताला न्याय देण्यासाठी आम्ही त्यांच्या बरोबर आहोत.
हे जे काही संवाद होता हा माननीय अजितदादांनी खुद्द पीडिताशी साधला होता.
तुमचा तुम
तनिषा भिसे प्रकरण आहे, त्याच्यानंतर वैष्णवी हगवणे प्रकरण, आता संपदा मुंडेंचं प्रकरण, या तीनही प्रकरण आणि अनेक महाराष्ट्रातले झालेले जे प्रकरण आहेत त्या सगळ्या प्रकरणात रुपाली चाकणकरांचा अख्ख्या महाराष्ट्रानं राजीनामा मागितला, त्यांना राजीनामा द्यायला लावला नाही, त्यांनी आतापर्यंत
हो.
निवृत्ती महाराज इंदुरीकर त्यांचं नाव आहे.
केलेल्या वक्तव्याचा खुलासा मागितला नाही. तुम्ही एक वक्तव्य त्यांच्या विरोधात केलं आणि तुम्हाला खुलासा मागितला. Ajit Pawar किंवा पक्ष दोन रुपालीपैकी एकीला न्याय देत आहे आणि एकीला असं हे ठेवतायत किंवा दोन पैकी कोणाला पाठिंबा देत आहे असं कोणाला वाटतंय?
तुम्ही हा प्रश्न खरं प्रांत अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांना विचारायला पाहिजे. जे काही आयोगाच्या बाबतीत तुम्ही वैष्णवी हगवणे प्रकरण सांगताय, भिसेताईचं प्रकरण सांगताय, आपल्या डॉक्टर संपदाताईचं प्रकरण सांगतात, या बाबतीतल्या ज्या काही आयोगाच्या कामकाजीमध्ये ज्या त्रुटी राहिल्या, चुका झालेल्या आहेत, त्याच्या संदर्भातला जाब किंवा खुलासा हे मागणं काम माननीय प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेबांचं आहे. त्याच्यामुळे ह्याचं उत्तर ते देऊ शकतात.
पण तुमच्याकडे राजी तुमचा राजीनामा किंवा तुम्हाला त्या प्रवक्ता पदावरून हटवणं असू दे किंवा स्टार प्रचारकांची देखील यादी त्यांच्यात रुपाली चाकणकरांचं नाव येणं, हे सगळं जरी असलं तरीही एका रुपालीला पाठिंबा देत आहे आणि दुसऱ्या रुपालींना कुठेतरी पाठिंबा न दिल्यासारखं, तिच्यावर कारवाई केल्यासारखं दिसतंय असं वाटतंय का पक्ष किंवा Ajit Pawar?
खच्चीकरण केलं जात आहे.
माझं खच्चीकरण होणार नाही. मी तुम्हाला पुन्हा सांगते की नाही मला प्रवक्त्यापदी फेरनिवड दिली तरी मी निवडणुका लढणार आहे, जिंकणार आहे आणि माझं लोकप्रतिनिधित्व लोकांनी स्वीकारले, लोकांच्या प्रेमावर, त्यांच्या कामावर मी उभी आहे. त्याच्यामुळे पक्षाला किंवा प्रांत अध्यक्षांना कुणाला कौल द्यायचा आहे तो त्यांच्या अधिकारातला विषय आहे.
तुम्हाला असं वाटतं का की त्यांना जास्त भाव दिला जातो आणि आपल्याला कमी लेखलं जातं किंवा काय?
मला मला भाव पण खायची गरज नाही काय नाही. कामानुसार मी माझा स्वाभिमानाची मान नेहमी उंच ठेवते, त्याच्यामुळे मी ते असला भाव आणि मग इकडं नाही लक्ष देत.
ताई, खडक खडक पोलीस ठाण्यात तुमच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय बेकायदेशीर जमाव जमवल्या प्रकरणी.
हा येस, तोही आड माझ्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मग मी आधीच्या पक्षामध्ये काम करत असताना लोकांना न्याय देत असताना अनेक गुन्हे अंगावर घेतलेले आहेत. हा तर माझ्या घरातल्यांचा विषय होता. आणि बे बे काय बे काय म्हणले तुम्ही, बेकायदेशीर जमावबंदी जे तुम्ही म्हणताय ते पोलीस स्टेशन आहे.
बेकायदेशीर.
याच पोलीस स्टेशनमध्ये जो वाद मिटला गेला तो दुसऱ्या दिवशी पी I यांनी दाखल कसा करून घेतला, तर सीपीला म्हणे वर्ण मला आलेला आहे, सीपी कडनं अर्ज केला आणि अर्धा तासात गुन्हा दाखल होतो. जर त्यांच्या कायदेशीर प्रोसिजर काय सांगते, जर त्यांच्याकडे अर्ज आला तर त्यांनी काल जे गुन्हे दाखल न केले नव्हते त्या दोघंही पार्टीला बोलवायचे होते आणि दोन्ही गुन्हे दाखल करून घ्यायचे होते. परंतु पक्षातल्याच आमच्या नेत्याचा फोन गेल्यामुळे माझ्या घरातील लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आला. त्याचा जाब विचारायला मी त्यांच्याकडे गेले, मलाही अटक करा म्हणून म्हणले. पोलीस स्टेशन आहे, सार्वजनिक ठिकाण आहे, कुणीही येऊ शकतं दाद मागायला. दाद मागताना एक जण येतो, दोन जण येतो का शंभर जण घेऊन येतात, ते पोलीस स्टेशन त्याच्यासाठीच असतं. तोही गुन्हा माझ्यावर जाणीव हेतू पुरस्पर दाखल करण्यात आलेला आहे.
ताई, तुम्ही म्हणताय की आमच्याच पक्षातल्या नेत्याचा फोन केल्यामुळे माझ्यावर गुन्हा दाखल, कोण आहे तो नेता?
तो नेता कोण?
ते मी आता सगळा त्यांचे
कारण त्यावेळेस तुम्ही रुपाली चाकणकरांचं नाव घेत होता.
त्या त्याच्या म्हणजे तेच सांगते ना की पक्षातल्याच नेत्यांनी ज्यांनी फोन केलाय ते मी अजितदादांकडे सगळं पुराव्यानिशी ठेवलेले.
ताई, तुम्ही निवड- येणारी महापालिका निवड एक मिनिट, अजित, येणारी महापालिका निवडणूक
ताई, पण आता सावध सावध बोलताना दिसताय तुम्ही. याच्या अगोदर
नाही,
लढणार का
रुपाली
साव
आणि कुणा येणारी महापालिका निवडणूक लढणार का आणि कुठल्या पक्षाकडनं लढणार?
चाकणकरांचं थेट नाव घेत होता.
बाबांनी फोन केला, फोन केला बाबा.
माझा जन्मच लढ माझा जन्मच लढण्यासाठी झालेला आहे. त्याच्यामुळे मा येणारी महानगरपालिकेची निवडणूक मी लढणार आहे. कसब्यामध्ये माझ्या सहपक्षाचे जास्त नगरसेवक कसे निवडून येणार याच्यासाठी आम्ही तीन वर्ष झालं काम करत आहोत. त्याच्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये माझा प्रभाग पंचवीस असेल किंवा प्रभाग सव्वीस असेल किंवा दोन्ही असेल, या दोन्ही म्हणजे मनपा निवडणूक लढण्यासाठी मी आणि आमचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी सज्ज आहेत.
कोणत्या चिन्हावर कोणत्या चिन्हावर कोणत्या चिन्हावर लढणार ते?
यापुढे रुपाली चाकणकर जर
लढणार.
कोणत्या चिन्हावर?
आज तरी मी अजितदादांची कार्यकर्ता म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घडा घड्याळ या चिन्हावर लढणार आहे. आणि जर तुम्हाला काही शंका असेल किंवा मला शंका असेल असं वाटलं तर मी तुम्हाला बोलवून सांगेल
किती दिवसात सांगता?
सांगेल ना, निवडणुकीच्या आधी सांगावंच लागेल ना.
ताई ताई रुपाली चाकणकरांचं जर इथून पुढे जर काही चुकीचं वक्तव्य केलं तर तुम्ही त्यावर बोलणार का यापुढे?
ताई, तुम्ही यापूर्वी
मी पुन्हा सांगते, माझा इतिहास किंवा आपला इतिहास हा लढणाऱ्यांचा आहे आणि मी मा कामातनं माझी रेष मोठी करत असते. त्याच्यामुळे कोणी चुकीचं वक्तव्य केलं किंवा अन्याय केलं अन्याय केला तर मी Rupali Patil Thombre जी आधी होती ती त्याच पद्धतीने लढा देणारी आहे.
ताई यापूर्वी.
लेखी तक्रार करणार का सुनील तटकरे आणि अजित पवारांकडे रुपाली चाकणकरांच्या विरोधात बोलतात
चला ए.
कोणाकडं?
पक्ष सचिवकडे?
हो, म्हणजे मी ऑलरेडी केलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.